धामणगाव तालुक्यातील अनेक गावात मारबत मिरवणूक काढण्यात आली. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी मारबत मिरवणूक काढली जाते. दरवर्षीप्रमाणे निंभोरा बोडखा येथे मारबत मिरवणूक काढण्यात आली. पहाटे 5 वाजता गावातून मारबत मिरवणूक काढण्यात आली. विशाल महाकाय असा मारबतीचा पुतळा तयार करून ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये तो पुतळा ठेवून ढोल ताशाच्या तालावर नाचत गाजत गुलाल उधळत युवक, पुरुष, लहान मोठे सर्व या मिरवणुकीमध्ये सामील झाले. ही मारबत पूर्ण गावामध्ये फिरविली जाते. इडा पिडा रोगराई घेऊन जाय गे मारबत असे म्हणत गावभर फिरून शेवटी मारबत गावाच्या बाहेर नेऊन जाळण्यात येते. त्याचप्रमाणे सायंकाळी 5 वाजता निंभोरा बोडखा येथे तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अनेक चिमुकल्यांनी मातीचे तयार केलेले बैलजोडी, लाकडाचे बैलजोडी व असे अनेक देखावे तयार करून यावेळी आणले होते. सिनेमा चौक, साईनगर, दत्तापूर, रामदेव बाबा मंदिर, मंगरूळ दस्तगीर व तालुक्यातील अनेक ठिकाणी तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. परीक्षकांकडून परीक्षण केल्यानंतर काही चिमुकल्यांच्या बैलजोड्यांना नंबर दिल्यानंतर आयोजकाच्या वतीने चिमुकल्यांना बक्षीस देण्यात आले व इतर चिमुकल्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. तान्हा पोळा पाहण्यासाठी महिला, पुरुष, लहान मोठे सर्व यावेळी उपस्थित होते. SN न्यूजसाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी आयुष वाघमारे.
मी आभारी आहे. अतिशय सुंदर आणि लहान मुलांचा हा तान्हा पोळा भरवायचा म्हणजे विशेष सांगायला तात्पर्य असं की त्यांना बैल आणि शेती काय.